मराठा आरक्षणाच्या संदर्भातला मागच्या चार महिन्यांपासूनचा जो लढा सुरू होता, या लढ्याला मुंबईवारी करताच यश आलेलं आहे. मुंबईपर्यंत सुद्धा पोहोचू दिलेलं नाही, अगदी वाशीमध्ये अडवलं, येशीमध्ये म्हणायला हरकत नाही, येशीमध्ये अडवलं आणि ते यश त्यांच्या हातात पडलंय. त्यानिमित्तानं मराठा बांधवांच्या या लढ्याला आलेल्या यशाच्या निमित्तानं आपण उपस्थित मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, उत्कृष्ट वक्ता, सूत्रसंचालक, त्याचबरोबरीने शिक्षक असलेले माने सर आपल्यासोबत आहेत. पुरुषोत्तमजी माने सर, स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. मराठा समाजाच्या लढ्याला आलेलं हे यश आहे. तब्बल चार महिने ही लढाई लढावी लागली आहे आणि विविध मार्गाने लढावी लागली आहे. तर या यशाच्या प्राप्तीनंतर काय भावना असणार आहेत, काय प्रतिक्रिया असणार आहेत आपल्या?
प्रथम या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो, आपण चार महिने असा उल्लेख केला, सत्तर वर्षापासून हा आमचा लढा आहे आणि या सत्तर वर्षाच्या लढ्याला आज कुठं मनोज जरांगे पाटलासारख्या एका निस्वार्थी सामान्य सीमांत शेतकरी कुटुंबातील एका सदस्यामुळे त्यांनी जो काही लढा सकल मराठा बांधवांना समाजासोबत घेतला आणि प्रत्येक सभा असेल, प्रत्येक मीटिंग असेल, पत्रकारांसोबत चर्चा असेल, त्या प्रत्येक गोष्टीला शासन जरी त्यांच्याकडे आलं भेटायला तरी सगळ्या समोर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, आपली चर्चा केली आणि समाजाला कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे पाठीमागे न ठेवता समाजाच्या समोर एक पारदर्शी कारभार आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत जो केला त्याचं हे फळ आहे. आणि सकल समाजात अख्ख्या महाराष्ट्रातला नव्हे, भारतातला नव्हे तर विश्वातला मराठा समाज या लढ्यामध्ये सामील झालेला होता, जे प्रत्यक्ष रूपी अप्रत्यक्ष रूपी माध्यमाच्या द्वारे आणि सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी सांगण्यास आनंद वाटतो की आज मराठा समाजाची खरी दिवाळी या ठिकाणी साजरी होतीये. कारण या दिवाळीसाठी आम्ही गेले सत्तर वर्ष या ठिकाणी या यातना भोगलेल्या आहेत. शासनाने अध्यादेश काढलेला आहे. येणाऱ्या सहा महिन्याच्या काळामध्ये अंतरिम ज्यावेळेस कायदा मंडळामध्ये याचा पुरावा होईल किंवा ह्याचे पाठपुरावा करून हे कायदा मंडळामध्ये ज्ञात होईल येणाऱ्या अधिवेशनामध्ये, त्याचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सामान्य माणसं एकत्र आल्यानंतर सामान्य माणसांनी हा उभा केलेला लढा होता. इथं कुणीही नेता नव्हता, इथं कुणीही सगळे कार्यकर्ते होते आणि मनोज जरांगेच्या पाठीमध्ये एक चांगला त्यांच्या माध्यमातून एक चांगलं नेतृत्व मिळालं आणि त्या नेतृत्वाचं हे फलित आहे. येणाऱ्या काळातही आम्ही सकल मराठा बांधव आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत राहू, त्यांच्या पाठिंब्यामध्ये राहू, त्यांच्या पाठीशी राहू, एवढीच या प्रतिक्रिया या प्रकारे प्रतिक्रिया व्यक्त करतो. सर्व पत्रकार बांधवांनी आमच्या या आमच्या जे लढा होते. गावागावामध्ये आज दिवाळी साजरी होतीये. गावागावामध्ये आमच्या टीमने या ठिकाणी सदस्य टीमने या ठिकाणी हा प्रचार आणि प्रसार केला. त्या सर्व माझ्या सकल मराठा बांधवाचं पुनश्च एकदा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि तुम्हा सर्व पत्रकार बांधवाचे या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो. आपण कव्हरेज जर दिला नसता तर एवढ्या लाखोच्या संख्येमध्ये, कोटीच्या संख्येमध्ये मराठा समुदाय एकत्र येऊ शकला नसता. या सर्व माध्यमाचं, सर्व वृत्तपत्रीय पत्रकारांचं, या सर्वांचं मी सकल समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि मी आनंद डॉक्टर आनंद ॲडव्होकेट आनंदजी जाधव यांना विनंती करतो की याविषयी आपण आपली प्रतिक्रिया, कायदेशीर प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करावी.
तर या ठिकाणी आपल्यासोबत उप- उपस्थित असलेले ॲडव्होकेट जाधव त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. वकील साहेब, काय भावना असणार आहे आपली?
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. अतिशय आनंदाचा आम्ही शब्दात भावना व्यक्त करू शकत नाही एवढा प्रखर आनंद आज मराठा समाजामध्ये पसरलेला आहे. दिवाळीपेक्षाही मोठी दिवाळी सत्तर वर्षाच्या नंतर कुचलेल्या पिजलेल्या गोरगरीब मराठा समाजाने आज संबंध महाराष्ट्रभर साजरी केलेली आहे. आदरणीय जरांगेजी पाटील यांच्या रूपाने जो आदर्श व्यक्तिमत्व, समाजाचा नेता हा कसा असावा असं एक आदर्श व्यक्तिमत्व आम्हाला लाभलं आणि त्या नेत्याला तळागाळातील मराठा समाजाने निकराची लढाई दिली, तळागाळातील समाजांनी त्याला पाठिंबा दिला, त्यांचा आदेश शिरसावंद्य मानून अतिशय लढाऊ असणारा समाज पण त्यांच्या एका शब्दावर करोडोचा लाखोचा समुदाय शांत बसत होता, रात्र रात्र जागून काढत होता. शेवटच्या क्षणापर्यंत काना मात्रा वेलांटी इथपर्यंतचा त्यांनी कटाक्ष पाळून सरकारकडून त्यांनी मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण रात्री मिळवून घेतलेलं आहे. आज आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांना भेटून अधिकृतरित्या तो जी आर दिलेला आहे. त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण गावोगावी, खेडोखेडी, गल्लोगल्ली, घरोघरी दीपोत्सव, दीपावली फटाके फोडून, गुलाल उधळून, एकमेकाला पेढे वाटून ही महाराष्ट्रभर साजरी होत आहे आणि मराठा समाजाच्या एकजुटीचा हा विजय आहे. अशाच प्रकारे जर मराठा समाज पुढे एक राहिला, एक राहणार आहे. मराठा समाजाची जी एकजूट राहिलेली आहे ही जर कायम राहिली तर मराठ्यांचे फक्त एक हा आरक्षणाचा प्रश्न सुटलेला आहे. अनेक प्रश्न त्या एकजुटीच्या माध्यमातून कसे सुटू शकतात हे मनोज जरांगे पाटील यांनी सांगून दिलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे. पुनश्च एकदा ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या लढ्यामध्ये सहभाग नोंदवला अशा गोरगरीब तळागाळातील जनतेचे मी एक मराठा समाज म्हणून आभार न मानता त्यांच्या हक्काची लढाई त्यांनी स्वतः लढलेली आहे. एवढं बोलून एक आनंद उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर साजरा व्हावा, आणखीन यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये संध्याकाळपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर गुलाल उधळून आनंद व्यक्त करावा ही सर्व समाज बांधवाला विनंती करतो आणि थांबतो.
सेवानिवृत्त असलेले गलाले सर सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत. गलाले सरांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, या अ, लढ्याला आलेलं जे यश आहे आणि या यशाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आनंदोत्सव साजरा होतोय, तर या निमित्तानं आपली भावना काय असणार आहे?
आज जरांगे पाटील यांच्या माध्यमानं जे महाराष्ट्रभर या ठिकाणी आनंदाचा दिवस आज आम्हाला भेटला, त्याचं पूर्णच पूर्ण श्रेय जरांगे पाटील, सर्व मराठा बांधव, सर्व पत्रकार बंधू आणि सर्व तळागाळातील समाज व इतर जातींनी सुद्धा आम्हाला बरंचसं मदत केलेलं आहे. त्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तर प्रजासत्ताक दिनाच्या संध्याकाळी महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला न्याय देत या देशामध्ये लोकशाही जिवंत असल्याचं सिद्ध केलंय. अजूनही संविधानाच्या मार्गाने देश चालतोय आणि संविधानाच्याच माध्यमातून लोकशाही मार्गाने चाललेल्या या लढ्याला त्यांनी प्रतिसाद दिला आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्यात. तर या मागण्या ज्या आहेत, मराठा आरक्षणाची जी बाब आहे, आता शासकीय निर्णयाच्या माध्यमातून, जी आरच्या माध्यमातून संसदेमध्ये ती मंजूर होणार आहे आणि मराठा समाजाचा लढा त्यामुळे पूर्णतः यशस्वी होईल असं म्हणावं लागेल. तर नेमकं अजून पुढे काय काय घडतंय, कशा पद्धतीने मराठा समाज या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करतोय आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे ही खरं तर मराठा समाजाची दिवाळी आहे, तर ही दिवाळी सुद्धा कशा पद्धतीने मराठा समाज साजरा करणार आहे हे पाहण्यासाठी पाहत रहा News Maharashtra Today.
News Maharashtra Today.